नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे जानकीने श्रुतिकाला घरी आणलेलं असतं आणि त्यानंतर मात्र घरच्यांसमोर ज्योतिकाचं सगळं सत्य येतं. तेव्हा मात्र आता ज्योतिकाने काय काय केलेलं आहे हे जानकी घरातल्या सगळ्यांना सांगू लागते. तेव्हा मात्र ती शर्वरीला सांगते, तुम्हाला माहीत नाही शर्वरी वंश हिने हे सगळं पैशासाठी केलं, हिच्याकडे बाळ वगैरे असं काही नव्हतं. हे ऐकून मात्र आता शर्वरीला चक्करच येते. तर तेवढ्यात मात्र आता तिथनं हळूच ऐश्वर्या पळ काढते, कारण आता तिला कळालेलं असतं आपलं सत्य सगळ्यांसमोर येणार आहे, म्हणून आता कोणाचं लक्ष नाही हे बघून मात्र ऐश्वर्या रणदिवेंच्या घरातनं पळून जाते. दुसरीकडे आता सगळं काही सांगितल्यानंतर आता इकडे विक्रांतची आई म्हणू लागते, हे मला सगळं मान्य आहे, परंतु तुम्ही जे हे करत होतात ना हे खूप चुकीचं होतं आणि आज हिने घरातल्या सगळ्यांना फसवलेलं आहे, हिच्या नवऱ्यालाच काय तुमच्या आईवडिलांना वगैरे सगळ्यांना फसवलेलं आहे, त्यामुळे शर्वरी मी या बाबतीत तुला कधीच माफ करू शकणार नाही. त्यानंतर मात्र आता खरं काय घडलं आहे हे मात्र या मुलीने सांगायला हवं, मी तर म्हणते हिला पोलिसांच्याच ताब्यात द्या असं मात्र विक्रांतची आई चिडून म्हणते. आणि आता ज्योतिका मात्र खूपच घाबरून जाते. दुसरीकडे आता ऋषिकेश म्हणतो, थांबा काकू, त्याआधी हिने हे का केलं, कोणाच्या सांगण्यावरनं केलं हे मात्र आपल्याला कळायलाच हवं. तेव्हा मात्र आता सगळेजण ज्योतिकाकडे बघत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र ज्योतिकाला विचारू लागते की खरं सांग, आता तू हे कोणाच्या सांगण्यावरनं केलेलं आहे, नाहीतर तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ. इकडे मात्र ऐश्वर्या पुन्हा घरात आलेली असते आणि आता ती घाबरलेली असते. दुसरीकडे आता लगेचच सुमित्रा सुद्धा तिला पुन्हा जाब विचारते. तेव्हा ज्योतिका हात जोडून म्हणते की तुम्ही मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, मी सत्य सांगते. आता मात्र ज्योतिका सत्य सांगताना कोणाचं नाव घेणार आहे हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. ती खरं ऐश्वर्याचं नाव सांगते की यामध्ये सुद्धा आता ती जानकीला अडवणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.